जगन्नाथ सोपान कुंभार.
बरं, कशा संदर्भात काय निवेदन दिलेलं आहे तुम्ही?
आता आम्ही गायरान जमीन कसत आहोत. त्या गायरान जमिनीत सरकारने सोलर प्लांट मंजूर केला आहे. तो होऊ नये म्हणून आम्ही 24 जमीन 25 लोक तिथं उदरनिर्वाहासाठी जमीन कसून खात आहोत. तरी तो प्लांट रद्द व्हावा ही आमची 25 लोकांची विनंती. त्या संदर्भात आम्ही 25/7/2025 रोजी धरणे आंदोलन व मोर्चा करणार आहोत. त्यासाठी आम्हाला परवानगी मिळावी म्हणून निवेदन दिलेलं आहे.
बापू, आपण पोटेगावचं जे पोटेगाव येथील जे गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्यात येणार आहे, या संदर्भात गेल्या काही दिवसांपासून निवेदन देत आहात किंवा आंदोलनाचा इशारा देत आहात, काय सांगाल?
जय भीम. मी सुभाष ओळ, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन या या दोन्ही ठिकाणी, दोन्ही कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्यात विषय असा आहे की पोटेगावमध्ये वंचित लोक, ज्यांना जमीन नाही, कुठेही उदरनिर्वाहाचं साधन नाही, असे लोक, बहुजन समाजातील लोक 40 ते 35 वर्ष झालं ते जमीन कसून खातात. ती जमीन गायरान हद्दीतील आहे आणि त्याच गायरान हद्दीवरती 6 महिन्यापूर्वी एक सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर झालेला आहे आणि त्याचं आता एक 15 दिवसापासून काम सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी ते काम करणारे कर्मचारी येतात आणि तेथील शेतकऱ्यांना सांगतात की इथं सौर ऊर्जा प्रकल्प उभा होत आहे, तुम्ही ही जमीन करू नका. तिथून त्या शेतकऱ्यांना हाकलून लावतात. म्हणून त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जर ती जमीन गेली आणि किंवा सौर ऊर्जा प्रकल्प उभा राहिला तर त्या सर्व कुटुंबावरती उपासमारीची वेळ येईल. त्यांना इतर ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन काही नाही. याच्या अगोदर आम्ही एक निवेदन दिलं होतं. आत्ता अशा पद्धतीने निवेदन आहे. आम्ही तहसील कार्यालयासमोर 25/7/2025 रोजी या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपाने येऊन या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहोत. त्या धरणे आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते अरुणाबा जाधव, जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल चव्हाण व जिल्ह्याची संपूर्ण कमिटी आणि त्या पोटेगाव येथील जे ग्रामस्थ आणि लाभधारक आहेत ते सर्व या ठिकाणी येऊन, या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपाने येऊन या ठिकाणी धरणे आंदोलन एक दिवसाचं करणार आहोत.
मोर्चाचं स्वरूप कसं असणार आहे आणि मोर्चा कुठून निघणार आहे आणि किती वाजता निघणार आहे?
शुक्रवार दिवस असल्याने करमाळ्याचा बाजार दिवस आहे, त्यामुळं आम्ही महात्मा ज्योतिबा फुले राशन रोड, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून तहसील कचेरीपर्यंत हलगी वाजून वाजत येणार आहोत आणि या ठिकाणी त्यात रिक्षा असणार आहे, स्पीकर असणार आहे आणि इथं तहसील कार्यालयासमोर मोर्चा येईल.
साधारणतः किती लोक येतील का?
त्या मोर्चामध्ये 300-400 लोक असतील.
बापू, ज्या प्रकारे आपण गायरान जमिनीचा मुद्दा उचललेला आहे, आपणाला वाटतं का की आपल्याला या या मुद्द्यावर न्याय मिळू शकेल किंवा शासन आपले या मुद्द्याची कुठंतरी दखल घेईल?
शासन दखल घेईल ना, कारण का शासन ह्यासाठीच आहे की गोरगरीब सर्वसामान्य लोकांना उपजीविकेचं साधन उत्पन्न करतं आहे आणि हे उत्पन्न त्यांचं उपजीविकेचं साधन आहे, हे हिरावून घेऊ शकत नाही. ज्या अर्थी सरकार लोकांना, ह्या जनतेला जगवत आहे, मग हे जगवण्याचं साधनच आहे, हे त्यांना देऊ शकतात असं आम्हाला त्यांना खात्री वाटते आम्हाला.
शासन आपल्या मागण्यांचा विचार करेल?
100% विचार करेल शासन आमच्या मागण्याचा.